नमस्कार, मी Dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. थोडा धुरकट धुरकट दिसायला लागलं आहे का हे? बघाशी ना, ते फोनला जरासं इथे बहुतेक तेलकट लागलेलं आहे कॅमेऱ्याच्या इथं, त्यामुळे थोडंसं भुरकट भुरकट असू दे घ्या. चालतंय ना, तुम्हाला दिसतंय ना मी काय बोलते हेच महत्त्वाचं आहे. नाहीतरी तुम्ही फोन कुठंतरी ठेवलेला असतो आणि तुम्ही ऐकत ऐकत तुमचं चालू असतं काम, तर त्यामुळे मला फक्त एकदा बघून घ्यायचं असतं तुम्हाला मी काय काय घातलं <laughs> आणि मग नंतर त्यानंतर तुम्ही ऐकतच असता मला, तर त्यामुळे <clears throat> ऐका. आज सहज मला एक बोलावंसं वाटलं तुमच्याशी. मी बऱ्याच वेळेला माझेच अनुभव शेअर करत असते, माझे अनुभव, माझे विचार, माय लाईफ माय रूल वगैरे असं शेअर करत असते. का तर मला असं वाटत असतं की ॲट this age, ह्या माझ्या एजमध्ये माझे अनुभव, माझं सगळं इतर शिक्षण वगैरे ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत, माझं हॉस्टेलमध्ये मी राहिले, एकूणच सगळं आयुष्य माझं जे आहे किंवा माझं बाहेरचं सोशल वर्क, याच्यामुळे माझे अनुभव तुमच्या सर्वांच्यापर्यंत पोहोचावेत आणि त्यामुळे कुठेतरी तुम्हाला मार्गदर्शन मिळावं, कुठेतरी तो सल्ला उपदेश अशा पद्धतीने तुम्हाला उपयोगी पडावं, तसंच काही ना एखाद्या प्रॉब्लेममध्ये सोल्युशनही मिळावं, अशा पद्धतीने मी माझे हे अनुभव जे असते ते सगळे मी तुमच्याशी शेअर करत असते. तर आपला एक व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे की त्याच्यामध्ये पुरुष काही वेळेला बायकांना घराबाहेरच जाऊ देत नाही. एकाही पुरुषाची त्यावरती कमेंट नाही हो, मला आश्चर्य वाटलं. सगळ्या बायका भरभरून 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 बोलतायत. मी खरं तर असे फार कमी बघितलेत, पण अशी लोकं बघितलीत आणि म्हणून मला असं वाटलं की हे आपण बोललं पाहिजे. पण त्यावरती इतक्या बायका बोलल्या की असे खूप लोक आहेत की आपल्या बाईला, बायकोला घराबाहेर जाऊन देत नाहीत, सगळं आयतं आणून देतात. खरं तर सुखी व्हायला पाहिजे ना बाईनी, किती आनंदी गोष्ट आहे, सगळं आयतं मिळतंय. पण नाही हो, बाहेर जाणं पण महत्त्वाचं असतं, ते किती महत्त्वाचं आहे हे सगळं मला तुमच्या कमेंटमधनं कळलं. मी तर माझे विचार मी तुमच्याशी शेअर करत असते, पण तुम्हीसुद्धा माझ्याशी तुमचे विचार शेअर करत असता कमेंट रूपाने. मला कालचंच एक उदाहरण मी तुम्हाला सांगते. मी एकांच्या असं मी मार्केटमध्ये गेले होते आणि त्या समोरच्या बाई माझ्याशी बोलतायत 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 आणि मला म्हणतात तुम्ही मला ओळखलं नाही. तर मी आता असं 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 केलं, आता हो नाही तरी कसं म्हणू, हो तर कसं म्हणू, आता कदाचित पेशंट म्हणून पूर्वी आले असतील काय, मला काहीच आठवेना.
मी म्हटलं नाव लक्षात येईना हो, म्हटलं बघितल्यासारखं वाटतंय. तर म्हटलं अहो मी तुमचे व्हिडिओ रोज बघते. मी म्हटलं बापरे. मी म्हटलं अहो तुम्ही मला रोज बघताय, मी कुठे तुम्हाला बघू शकते. नाही नाही मी कमेंट करते, मी कमेंट करते. म्हटलं हो का, मग तुमचं नाव काय विचारलं आणि म्हटलं बरं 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 ठीक आहे ठीक आहे. म्हटलं सहज जाता जाता मला लक्षात आलं म्हणून सांगते. आणखीन एक माझ्या गोष्ट लक्षात आली, आज माझ्या वाचनात आली. दुनिया गोल आहे, पृथ्वी गोल आहे बरं का. तर <laughs> त्याच्यामध्ये कसं लिहिलं होतं त्यांनी की झुरळ उंदराला घाबरतं, कारण उंदीर झुरळ खातो ना. झुरळ उंदराला घाबरतं, उंदीर मांजराला घाबरतं, मांजर कुत्र्याला घाबरतं, कुत्रं माणसाला घाबरतं आणि पुरुष माणूस बायकोला घाबरतो आणि बायको झुरळाला घाबरते. आहे ना दुनिया गोल. मला हे तुमच्याशी सांगायचं होतं. खरं तर मला ह्याच्यासाठी शॉर्ट टाकणार होते मी, <clears throat> पण म्हटलं नको, बोलता बोलता गप्पा मारता सांगून टाकावं, आठवलं तर. <clears throat> तर बायकांनी लिहिलं होतं की आम्हाला आमचा नवरा ना काही करूनच देत नाही काम, सगळं आयतं आणून देतो. मी मनात म्हटलं काय सुखी बाई आहे, काय आनंदी आहे, खरं आनंद आहे ना, सगळं आयतं मिळतं घरामध्ये आणि खूप प्रेम करतो, पण मला घराबाहेर जाऊ देत नाही. आणि इतके वर्ष मला बरं वाटायचं, पण आता मला ते आवडत नाही, मला बाहेर जावंसं वाटतं. वयाच्या 60ला बायका लिहितात. आणि मग अशा वेळेला मी थोडंसं मागे वळून बघितलं, असं मागं वळून बघितलं तुमच्या काकांच्याकडे <laughs> आणि म्हटलं काका कसे वागलेले आहेत, आपल्या आयुष्यात काय झालेलं आहे. मी असा विचार केला आणि म्हटलं त्यांनी घरासाठी किती वेळ दिला किंवा मग त्यांनी माझ्यासाठी किती वेळ दिला. मी असा विचार करत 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 गेले आणि लक्षात आलो काय नाहीच की, काय वेळच दिलेला नाही आयुष्यात आणि त्यांनी घरासाठी फारसा वेळ दिलेला नाही आहे. खूप बाहेर जायचं आमचं, कुठं बाहेरही जाणं झालं नाही, कुठं मी हिंडायलाही गेलो नाही, फिरायलाही गेलो नाही आणि सगळ्या वस्तू माझ्या मीच आणते आहे. कधीच त्यांनी मला एक असं एक रुमालसुद्धा आणून दिला नाही. रुमाल आणून देऊ नये म्हणतात भांडण होतं, तर एवढंसं कधी मला काही कधी आणून पण दिलेलं नाही. आणि घरातही त्यांनी काही कधी काही आणलेलं नाही, साधी एक कोथिंबिरीची जोडी वगैरे. तर मी मागं वळून बघितलं, मला असं वाटलं अगं बाई खरंच की आपल्याही नवऱ्याने <laughs> घरासाठी वेळच दिला नाही, आपल्यासाठी वेळच दिला नाही आहे. मग मी थोडंसं मागे वळून बघितलं आणि माझ्या लक्षात आलं की मी हे माझे अनुभव तुमच्याशी शेअर करायला पाहिजे, खूप आवश्यक आहेत बरं का. कारण की तुमच्या कमेंट्स आहेत की नवरा माझ्याकडे अजिबात लक्ष देत नाही, नवरा माझ्याशी बोलत नाही, नवरा गप्पा मारत नाही, नवरा बाहेर नेत नाही, काहीही करत नाही.
नवरा मला वेळच देत नाही, नवरा मला किंमतच देत नाही. अशा सगळ्या कमेंट्स जेव्हा वाचल्या तेव्हा मीही विचार केला आणि मला असं लक्षात आलं की आमच्याही आयुष्यात तसंच दिसते, लव्ह मॅरेज असूनसुद्धा. मग मागे वळून बघितल्यावर सगळं शून्याचाच पाढा, काही लक्षातच येईना, कुठंच काही असं एकही टक्का कुठे नाही की यांनी कुठेतरी एखादी वस्तू घरासाठी आणली आहे, माझ्यासाठी सोडा, घरासाठी आणली आहे. मग मी अगदी सुरुवातीला जाऊन विचार केला बरं का, माझं लग्न झालं. लग्न जेव्हा झालं, अर्थात हे प्रत्येक बायकांच्या बाबतीमध्ये असं होतं बरं का, लग्न करून आपण येतो, आपलं गाव सोडतो, आपलं कॉलेजचा जिथं शिकलेलं असतं ते सोडतो आणि नवीन ठिकाणी जातो. आपण नवीन ठिकाणी जातो, जे ठिकाण आपल्याला पूर्णपणे अनोळखी असतं. नवरा ज्या ठिकाणी नोकरी करत असतो त्या ठिकाणी स्त्रिया जातात, बायका जातात. जरी त्या शिकलेल्या असल्या तरी पूर्वी फोन नव्हते, आता फोन आहे, आपली माणसं सगळी आपल्यासोबत असतात फोनच्या निमित्ताने का होईना. तेव्हा पत्र होती, फोन तर नव्हतेच अजूनही, ते असे डायल करायचे सुद्धा फोन नव्हते अजूनही. तर तेव्हा पत्र, मग पत्र लिहिल्यावर 8 दिवसांनी पोचणार, मग त्यांनी मनाला येईल तेव्हा त्यांनी उत्तर लिहिणार, आई वडील किंवा कोणी मैत्रिणी, आणि मग त्याच्यानंतर त्यांचं उत्तर येणार, ह्याच्यात महिना जायचा. म्हणजे आपल्या ओळखीचं पाळखीचं. माझं लग्न झालं, मी त्यांच्यासोबत त्यांच्या गावी ज्या ठिकाणी ते नोकरी करत होते त्या ठिकाणी गेले. मी शिकलेली, म्हणजे तेही शिकलेलेच आहेत, पण ते इंजिनियर आणि मी डॉक्टर. आणि मग त्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी जेव्हा त्यांच्या गावामध्ये गेले, त्यांच्या तिथं राहायला लागले, तेव्हा एकदा ते सकाळी कामाला गेल्यानंतर मला काहीच कळायचं नाही मी काय करू. गाव नवीन, शेजारी पाजारी माहीत नाहीत, रुटीन सगळं बदललेलं. आपला लग्नाच्या आधीचं रुटीन कसं असतं, मस्त ऐशोआराम, मैत्रिणी, एन्जॉय, घरात काही काम करायचं नाही, समजा बाहेर असलो तरी काही काम करायचं नाही, हॉस्टेलमध्ये राहिलेलं वगैरे असं. आणि इथे म्हणजे लगेचच लग्न झाल्यावर घरकाम म्हणजे मुख्य म्हणजे स्वयंपाक पाणी, स्वयंपाक पाणी झाल्यावर धुणं भांडी केर फरशी, कारण की अजून लगेच तर काय आपण लावलेलं नसतं काही ना आणि मग अशा पद्धतीचं हे लाईफ सुरू झालं, अगदी गृहिणीचं लाईफ सुरू झालं. सकाळचा स्वयंपाक, संध्याकाळचा स्वयंपाक, आणि त्याच्यानंतर एकदा मिस्टर बाहेर गेल्यानंतर पूर्णपणे एकटेपणा, एकटेपणा, भयान एकटेपणा, शांतता, काहीच लक्षात यायचं नाही काय करावं, ओळखीचं नाही, पाळखीचं नाही, हातात व्हेकल नाही. जेव्हा मी कॉलेजमध्ये होते तेव्हा माझ्याकडे लुना होती, त्यामुळे सगळीकडे हिंडायचं, मैत्रिणी असायच्या, असं सगळ्यांच्यात राहून सवय. उठलं की सकाळी नाश्त्याला बाहेर, हिंडायला बाहेर, फिरायला बाहेर, अभ्यास करायचा असला तरी लायब्ररीत जायचं, तिथं एकत्र अभ्यास करायचा, म्हणजे असं लाईफ. आणि इथं आल्यानंतर हा भयान एकांतवास, खूळ लागायची पाळी आली, खूळ लागायची पाळी आली, काय करावं कळेना.
आणि कुठे बाहेर जायचं तर काही माहितीच नाही, जायचं तर कशासाठी जायचं हे कळायचं नाही, जायचं तर कसं जायचं हे कळायचं नाही. का तरी मी चालत जायचा प्रयत्न करायचे, खुळ्यासारखं चालायचा प्रयत्न करायचे. मग हे म्हणायचे बाजारात जा, इकडं जा, तिकडं जा, शेजारी बोल, यांच्याशी बोल. प्रत्येकाचं लाईफ वेगळं, लाईफ वेगळ्या पद्धतीचं असतं. आणि लग्नाआधीचं आणि लग्नानंतरचं लाईफ पूर्ण टोटली वेगळंच झालं. एकदम काय म्हणतात ना ते कॉलेज तरुणीचं फुलपाखराचं जीवन आणि हे एकदम गृहिणीचं जीवन कुठे पचायलाच तयार नाही. आणि असं वाटलं चुकलं का काय आपलं, काय म्हणजे लग्न करून चुकलं का आपण ह्या अशा गावात आलो म्हणून चुकलं का, आपली निवड चुकली की आपण अशा पद्धतीने लग्न केलं, काय चुकलं आपलं नेमकं काहीच कळेना बरं का. तशातून तसंच कसं तरी दिवस जात चालले, दिवसही जात चालले, दिवसही गेले. एक मूलही झालं, त्यातनं आणीच खुळ्यासारखं व्हायला लागलं. बाहेर पडताच येईना, बाळामुळे बाहेर पडता येईना. मला असं वाटायला म्हणजे जे ना लग्न झाल्या झाल्या बऱ्याच मुलींना असं अचानक डिप्रेशन येतं, तर मग मलाही कळेना काय करावं. खरं तर कॉलेज किंवा इतर आपण क्लिनिक काढणं ह्या सगळ्या गोष्टी, मला क्लिनिकला जाणं या गोष्टी मी करू शकत होते, पण हातात लहान बाळ, त्यामुळे पुन्हा घराच्या बाहेर जाणं शक्य नव्हतं. त्या बाळाची काळजी घ्यायला पाहिजे. बरं, पुन्हा शिक्षण तर संपलेलं होतं, म्हणजे ह्याच्यानंतर पुन्हा काय पुढचं काय करायचं हाही सगळा अधांतरीच राहिला. आणि त्यामुळे कळेना झालं मला काय करावं. आणि अशामध्ये तुमचे काका अजिबात 0% वेळ द्यायचे घराला. काहीच कळायचं नाही की काय करावं. आणि हे प्रत्येक स्त्रीच्या बाबतीमध्ये होतं. आयुष्यात लग्न झाल्या झाल्या तिला कळत नाही, ती अशी सगळं आधीचं लाईफ सोडून आलेली असते, आपलं घरदार सोडून आलेली असते, नाते सोडलेले असते, दुसऱ्या नवीन घरामध्ये आलेली असते, ज्या ठिकाणी तिथे सगळं गाव नवीन, सगळं नवीन. आणि त्या ठिकाणी ओळखीचा म्हणजे एकच असतो, तो म्हणजे नवरा. आणि त्याच्या भरोश्यावरती आलेली असते, ती त्याला सर्वस्व मानायला लागते. स्वतःचा मित्रही ती त्यालाच मानायला लागते, सखाही मानायला लागते, लाईफ पार्टनर असतो, सगळ्या दृष्टीने ती त्यालाच मानायला लागते. तिला असं वाटतं की त्याच्यासोबत वेळ काढावा, वेळ घालवावा, त्यांना आपल्याला वेळ द्यावा, त्याच्यावर हिंडावं फिरावं. पण सुट्टीच्या दिवशी एक सोडलं तर इतर दिवशी तो अजिबात वेळ देऊ शकत नाही नवरा, लग्न झाल्या झाल्या. आणि म्हणजे जे आपले जे गुलाबी दिवस असतात ते गुलाबी न राहता ग्रे होऊन जातात, म्हणजे राखाडी होऊन जातात. अत्यंत भयान दिवस असतात जेव्हा आपण गाव सोडून दुसऱ्या गावात जातो. आता अलीकडे तर लाईफ खूप बदललेलं आहे, तुम्ही व्हॉट्सअपवर राहू शकता. पण मला असं वाटतं की वैयक्तिक आपण बाहेर जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला ग्रुप असणं, पण सुरुवातीच्या काळात आपल्याकडे ग्रुप वगैरे काहीही नसतात.
खूप अवघड अवस्था आहे, खूप वाईट अवस्था आहे. आणि त्यावेळेला नवरे आपल्याला साथ देत नाहीत, कारण की त्यांना असं वाटत असतं की माझ्यावर आता कुटुंबाची जबाबदारी पडलेली आहे, मला आता एका माणसाची माझ्यावर जबाबदारी पडलेली आहे, मला आता घर घ्यायला पाहिजे, गाडी घ्यायला पाहिजे, मुलं आहे तर त्याचं सगळं पुढं. तर नवऱ्याच्या डोक्यात त्या सगळ्या गोष्टी असतात. म्हणजे त्याला असं त्याच्या डोक्यात गुलाबी बिलाबी काही नसतं, रोमॅन्टिझम वगैरे त्याचा सगळा संपलेला असतो. त्याला समोर जबाबदारी दिसत असते आणि तो त्याच्यात इतका मिक्स होत असतो. तसंच त्याचे नातेवाईकही त्याच्यासोबत असतात, त्याचं गाव त्याच्यासोबत असतं, त्याचे मित्र त्याच्यासोबत असतात, त्याचं कामाचं ठिकाण त्याच्या सोबत असतं, त्याला काहीच नवीन नसतं. आणि मग त्यामुळे तो त्याच्या आयुष्यामध्ये, विश्वामध्ये पूर्ण रमलेला असतो, त्याला काहीच फरक पडत नसतो. फक्त घरामध्ये आल्यावर पूर्वी आई सगळं करायची, आता बायको करते, एवढाच फरक. तर हे असं त्या नवऱ्याचं होतं, बायकोचं हे असं होतं. आणि मग हळूहळू आपोआपच असं वाटायला लागतं की नवरा आपल्याला वेळ देत नाही, नवरा आपल्यासाठी काही करत नाही. आणि ही अशी भूमिका आपल्या मनामध्ये तयार व्हायला लागते, एक निगेटिव्हिटी तयार व्हायला लागते. आणि मग त्याच्यानंतर मी तुम्हाला माझ्या आयुष्यातलं सांगते की मग त्यानंतर जरासं मूल 2 वर्षाचं होईपर्यंत फार वाईट दिवस गेले. म्हणजे 2-3 वर्ष पहिली इतकी वाईट गेली ना, तुम्हाला सांगते, त्यात आनंदाचं काही नव्हतं. कारण की सारखं सारखं असं मनाला वाटायचं की अरे त्या करिअरचं काय, आपल्या शिक्षणाचं काय, आता आपल्याला आपल्या शिक्षणाचं काय होणार आहे, आपण पुढे कसं जगणार आहोत, पुढे काय करायचं आहे, हे सारखं डोक्यामध्ये होतं. आणि त्यामुळे ते मूल, ते गर्भारपण किंवा हे सगळं काही एन्जॉयच करता येत नाही. म्हणजे मला तरी नाही एन्जॉय करता आलं. ह्या सगळ्या गोष्टी मी होत गेल्या आणि ती एक जबाबदारी समजून ह्या सगळ्या गोष्टी मी करत गेले. आणि तुम्हाला सांगते की हे, आणि मग त्यानंतर पुढे 2 वर्षानंतर मग क्लिनिक सुरू झालं. क्लिनिक सुरू झालं, मग त्याच्यानंतर लगेचच <clears throat> माझ्या बेबीला सांभाळण्याची मी म्हणजे माझ्या दवाखान्याच्या शेजारी एक मावशी होत्या, त्यांच्याचकडे मी त्याला सांभाळायला द्यायचे. ह्या सगळ्यामध्ये टोटली आपल्या नवऱ्याचा काही सहभाग नसतो, कारण तो त्याच्या कामात पूर्णपणे बिझी असतो आणि त्याच्या लक्षात येत नाही की आपण मदत करायला पाहिजे. आणि स्त्री ही एवढी सक्षम होते की तिला करिअरचंही एक डोक्यात असतं, माझं मला स्वतःला प्रूव्ह करायचं आहे, हे तिच्या डोक्यात असतं. ती ते मुलंही सगळं छान सांभाळत असते, घरही छान सांभाळत असते, स्वतःच्या नोकरीमध्ये, स्वतःच्या करिअरमध्ये ती स्वतःला प्रूव्ह करत असते. आणि मग त्यामध्ये सुरुवात होते मनामध्ये एक कुठेतरी निगेटिव्हिटी की नवऱ्याची आपल्याला कुठेच मदत होत नाही आहे, ना नवऱ्याला आपल्या आपल्या संसारात आनंद देऊ शकतो आहे, ना कुटुंबासाठी वेळ देऊ शकतो आहे, नाही मला तो कुठे मदत करतो आहे. हे नवऱ्याच्याबद्दल एक आपल्या मनामध्ये मत व्हायला लागतं.
आणि त्यातनंच आपण पुढे संसार करायला लागतो, जे माझ्याही बाबतीमध्ये झालं. मग त्यातनं एखादा आठवड्यातला एखादा दिवस उपकार केल्यासारखे नवरा आपल्याला वेळ देत असतो. आपणही आपल्याला डोक्यात असतं की एखादा रविवार तो जेव्हा म्हणतो बाहेर जाऊया, तेव्हा आपण म्हणतो की नाही नाही, सोमवारी मुलाच्या शाळेमध्ये असं असं आहे, परीक्षा आहे, तर मी नाही वेळ देऊ शकत. हळूहळू मग आपण आपलं लाईफ सुरू होतं. पण त्याला पहिली 4-5 वर्ष मात्र प्रत्येक स्त्रीची ही खूप वाईट जातात असं मी म्हणेन, कारण की ती स्वतःचं घर, गाव, कुटुंब सगळंच सोडून आलेली असते, सगळ्या मैत्रिणीच तिच्या सोडून आलेली असते आणि ती एकट्याने नवीन पुन्हा एक आयुष्य सुरू करते आणि त्याला 4-5 वर्ष जातात. आणि मग पुन्हा एकदा ती मस्त उभी राहते, छानपैकी तिचा ग्रुप जमा होतो, मग तिच्या मैत्रिणी होतात, ती आयुष्य जगायला लागते आनंदाने, सुखाने आणि मस्त एन्जॉय. मग तिच्या लक्षात कुठंच येत नाही की आपल्याला नवऱ्याने आपल्याला वेळ दिला नाही वगैरे, ह्यातनं ती कधीच बाहेर पडून जाते, ती एन्जॉय करायला लागते लाईफ. तर मला आज ह्याच्यातमध्ये मी काही तक्रार सांगत नव्हते, मला एकच सांगायचं होतं की हे आयुष्यात असंच असतं प्रत्येकाच्याच. त्यामुळे मला ज्या बऱ्याच जणी सांगतात की नवरा आम्हाला वेळ देत नाही, नवरा आम्हाला वेळ देत नाही, मला तो कुठं नेत नाही, माझ्याशी गप्पा मारत नाही, माझ्याशी बोलत नाही, तर मी तुम्हाला एक सांगेन की सगळेच नवरे असे असतात, सगळेच. एखाद दुसरा टक्का फक्त असतो की जो घरी आल्यावरती चहा घेतो बायकोबरोबर आणि गप्पा मारतो, 1 किंवा 2% बरं का. त्या 1-2 टक्क्यामध्ये तुम्ही नसलात तर काही वाईट वाटून घेऊ नका. 98% हे असेच असतात. मी सुद्धा 98% आहे, पण मी एन्जॉय करते की नाही लाईफ. काका बसलेले होते, आता मगाशीच बघितला ना इथे तुम्ही माझ्या त्या रीलमध्ये बघितला की नाही, काका इथंच बसले होते की लॅपटॉप घेऊन. असंच आपण आयुष्य एन्जॉय करायचं असतं, ह्याच्यामध्ये दुःखासारखं काही नसतं बरं का. पण आपल्याला त्यावेळेला मात्र प्रचंड दुःख, डिप्रेशन, असं वैफल्य, नैराश्य सगळं येतच असतं आणि प्रत्येक स्त्रीला हे असं येत असतं. आणि म्हणून जेव्हा तुम्ही नवीन गावामध्ये जाल, नवीन ठिकाणी जाल, तेव्हा लवकरात लवकर मैत्रिणी बनवा. शेजारी पाजारी काहीही असू दे, तुमच्या मैत्रिणींचा ग्रुप लवकरात लवकर झाला पाहिजे. कारण मी म्हटलं की 98%मध्येच आपण असणार आहोत किंवा आहोत असं समजूनच आपण जगायचं. अगदी जेव्हा लग्न होतं ना तेव्हाच आपण इतर सगळं भटजी लोकं सांगतात किंवा घरातल्यासुद्धा आया इतर सगळ्या गोष्टी सांगतात, मावशा वगैरे, पण हे कोणीच सांगत नाही तिथं गेल्यावरती तुला एकटीलाच आयुष्य काढायचं आहे आणि पुन्हा एकदा नवीन मैत्रिणी, नवीन सगळं बनवायचं आहे तुला तिथं आणि पुन्हा आयुष्य जगायचं आहे. ते कॉलेज वगैरे फक्त एवढंच सांगतात, कॉलेज विसर, कुटुंबाला सासरला सांभाळ, येऊ कर तेऊ कर, एवढंच सांगतात घरातले. पण ह्या गोष्टी कोणी समजूनच सांगत नाहीत की तुम्हाला तुमचं आयुष्य पुन्हा एकदा पहिल्यापासून नवीन गावामध्ये निर्माण करायचं आहे आणि त्यातून तुम्हाला आनंदही मिळवायचा आहे, तुमची प्रगतीही करायची आहे, तुम्हाला कुटुंबही सांभाळायचं आहे, तुम्हाला नवराही सांभाळायचा आहे, तुम्हाला स्वतःचं मानसिक स्वास्थ्यही सांभाळायचं आहे, शारीरिक स्वास्थ्यही सांभाळायचं आहे आणि एवढंच नाही तर तुम्हाला बौद्धिक स्वास्थ्यही तुमचं सांभाळायचं आहे.
तर हे सगळ्यांच्या बाबतीत असं होत असतं, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. ज्या कोणी मला लिहिलेलं आहे की मॅडम आमचा नवरा असं करतो, आमच्याकडे कधी लक्षच दिलं नाही, लक्ष देत नाही, नाही देत तर नाही देत, सोडून द्यायचं. आपण आपलं विश्व उभं करायचं, त्यात नवऱ्यालाही दोष देत बसायचं नाही. काय गरज आहे त्याला दोष देण्यासाठी? आधी आपल्याला टेन्शन घ्यावं लागेल, आपल्याला आपल्यामध्ये निगेटिव्हिटी भरून घ्यावी लागेल आणि मग त्याला दोष देत बसावं लागेल. त्याच्याऐवजी त्याला दोष देण्यासाठी नवरा हा आपल्या कुटुंबाचा किंवा आपल्या संसाराचा एक पार्ट आहे, भाग आहे असं समजायचं आणि पुढे चालायचं. आपण काय करतो, नवरा हा सर्वस्व आहे समजतो आणि तिथंच आपली चूक होते, कारण की आपल्याला आपल्या मोठ्यांनी हे शिकवलेलं आहे किंवा आपल्याकडच्या जी काही पूर्वापार चालत आलेल्या रीतीभाती आहेत त्यामध्ये हे शिकवलेलं आहे की नवरा हा सर्वस्व आहे, आणि तसं नाही आहे बरं. आपण 98% आहोत.